विजयनगर येथे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. आज मिरज तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांची घंटी वाजली आणि विद्यार्थ्यांनी शाळा फुलून गेली. आज विजयनगर जिल्हा परिषद शाळा प्रवेश कार्यक्रम मोठ्या उत्साहात करण्यात आला. जिल्हाधिकारी अशोक काकडे, तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ, माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी राजसाहेब लोंढे, उपशिक्षणाधिकारी गणेश भांबुरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ प्राजक्ता कोरे यांनी शाळांना भेट देऊन नवगत विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत करून शुभेच्छा दिल्या. यावेळी सरपंच दीपाली कुल्लाळ, उपसरपंच आशा आवळे, राजूभाऊ कोरे, ग्रामपंचायत सदस्य गजानन शिंदे, नंदकुमार कोरे, सौ स्वाती बनसोडे, सौ रझिया मुल्ला यांच्यासह सर्व शिक्षक वर्ग, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामसेवक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी यांनी विजयनगरमध्ये राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांचे कौतुक केले. Bureau report, S B N Marathi, Miraj.